तर जाऊ आतमध्ये. हे हे ना दरवाजा, हे डायरेक्ट दरवाजा उघड.
कुठे यांचा गणपती बाप्पा आलं की नाही?
बोसका केला काय तुला माहित आहे विचार? हा काय घुसले ते? बसू बसू, चल चल. अरे बाय, डेंजर. बोल भाई, काय? चला कुठे?
काय करू सबस्क्राईब?
हा.
भाई, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक.
हा.
देवाचा देव माझे घरी आईला हो.
तुमचं स्वागत आहे Sujal patil या चॅनलवरती. तर आज गणपतींचा पाचवा दिवस आहे. आज गणपतीं पण जायचं आहे, खूप गणपतींचं दर्शन घ्यायला. आज जाऊ आता गणपतीचं दर्शन घ्यायला. तर 11:30 वाजलेलं आहे. आज आरतीला पण नसणार आहे आपण, कारण गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायचे आहे ना खूप. तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला सर्व दाखवणार. बघा, पाटील राजा. आता आप्याबाई पण आलेला, आप्याबाईंच्या इथे जावाचा. चला तर मग आता जाऊ आप्याबाईंच्या इथे दर्शनाला. चल चला. वहिनी, काय चालले आज दर्शनाला?
कारलेर कालवार.
हा.
काय ग? बस.
बस. वहिनी पण चालले दर्शनाला. मग आरतीला कोण आहे?
तुम्हीच.
आरतीला आम्ही चाललो आता दर्शन.
मग आता आम्ही बी जाऊ 12 वाजता.
मग आरतीला कोणीच नाही, 12ला ठेवायची आरती काय?
पप्पा हो.
पप्पा आहे ना. चला ते जाऊ आता. चला आता बघू, आज खूप गणपती आहेत, जाऊ.
12:30ला सांगले तुम्हाला.
आत्या.
करा या मग
बघा, इथे स्वयंपाक पण चाललाय. आता काय बनवले आज? हा.
भेंड्यांची भाजी, बिड्डा भात, भेल, पापड, लोणचा, मिरच्या, अजून बोल.
हा. हा. हा मम्मी.
बोल.
काय काय जेली नाही का दर्शनात?
चालल्या ना.
चालले, मम्मी पण चालले. चला तर आपण पण जाऊ.
आईला जे आईला.
आई आलेली. आई, आई कुठं? आई तू नाही का चालली दर्शनाला? मग चल आपण जाऊ, चल. चला जाऊ आता आपण पण पहिले जाऊ आप्या पाहिजे इथं, तर तिथेच भेटू आता. चला आलेलो आहे, जाऊ आता आतमध्ये. खरं आतमध्ये जाऊ आता, दर्शन घ्यायचं आहे बाप्पाचा. लाईट गेले की रे? अरे बाबू बाबू हे बघ आप्या. चला जा आप्या, धर धर पाय धर धर. आरती नाही आणले रे आपण. हा अरे अरे काय लागले आई आई सख्या को के नानी का करते, नानी का करते बिड्डा. आज के बनवाय नानी बिड्डा? मामी नाही येऊ जेवाला बिड्डा.
काल बोलवला तर नाही.
अरे बाई बघूया, जाऊया वरती की करीत घेतले बघूया.
सगळी आज येऊन ठेव सगळ्याची.
हे उदू आत्ती रे वा हो इकडे काय वरती आपल्या पडलो बिरलो ना. नानी नानी केव्हा नाही घेतले?
आणि बिड्डा बनवीत घेतले. जेवायला येणार का?
येणार, जेवायला येणार, संध्याकाळी येणार. आता नाही, आता आम्ही चाललो बाहेर जरा. नाही रे, संध्याकाळी येणार ना, संध्याकाळी येणार आम्ही. चला आता जाऊ. टाकी चले जाऊ चल. पनीर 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 पैसे नको जा, बस गेला बस बेल बिड्डा. चला पनीर पैसे आता. हा चालेल. नैतिक भाई गेलेला भाई, नैतिक भाई कालच्या ब्लॉग मध्ये कसा दिसते बघा. अरे कालचा ब्लॉग बघा तुम्ही जाऊ. चला आता जाऊ, भेटू आता डायरेक्ट दुसरे. हा
साहिलच गायब बघा.
नाही रे, साहिलच घरा नाही करायचं काय दोन साहिलच घरा नाही. बघू आता जाऊ आता. हा गणपती बाप्पा बघू आता जाऊ दुसरी गणपती. आता दुसरा झाला, आता तिसरा गणपती. चला बाप्पाचा आज दर्शनच घ्या. बोल ना. चला आता दुसरे गणपतीत जाऊ वरते. नाही रे आपल्या साहिल घरी नव्हता गेलो तर. आता दुसरे आज भाई कंटिन्यू राहा, तुम्हाला सर्व दाखवणार आज किती बाप्पाचे दर्शन घेतो ते. चला जाऊ ना, त्यात भेटू. चला ए दीप हा दीप बाई पिंपळनेर आणले जरा अर्धा. चला जाऊ आणि वरतीच भेटू. चला दाखवू.
ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
निघालेलो आहे बघा.
बघ, आता निघालेलो आम्ही. आता पाऊस आम्हाला भेटले. भेटले नको असं काही.
पाऊस आम्हाला आलेला आहे.
पाऊस आलेला आहे, आता आम्ही निघलेलो आहोत.
बघा आम्ही छत्री पण नाही आणली बाई, थांबले बाई. पाऊस येते नाही गेला.
पाऊस आले, आम्ही आता निघलो आहे.
निघलो आहे आता. आता जाऊ कुठे जायचं आता?
आता जाऊ रोहितकडे जाऊ.
रोहितकडे जाऊ, तिकडे जाऊन भेटू तुम्हाला. चला कंटिन्यू राहा तुम्ही. चला.
5 minutes later.
आता हार बी घेतलेला आहे. पिंपळनेरला गेलतो पण तिथे हार नव्हते ना, तर वेल्याला आलो हार घ्यायला. आता हार घेतले बघा दोघे. चला आता जाऊ. काय रे जावाचा कपडे दाखवते, दाखव कपडे.
नाही नाही, कपडे नाही.
कंचे कपडे दाखवते?
लोकल कपडे.
लोकल कपडे. चला जाऊ आता. काय रोहितकडे घे.
रोहितकडे.
चला रोहितकडे जाऊ आणि भेटू आता. चला हार घेतलेला आहे, चला जाऊ. ए चल चालू कर. अभ्यास चालू ना. माझ्या आता पुढचा ब्रेक येते ना. गाणी तरी यायला पाहिजे ना.
बंद कर द्यायचं ना आवाज तुला.
मोहित.
नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता.
काका म्हणजे बस बस.
निशान कुकिंग निशान दीपक. आता निशान आलेला आहे. नाही रे. बाईक
बाईक उगारलेले लगेच बाई उजराला.
उजरालाच उगारले. बोल याला बोले गाई जावाशी बाई पाहुणे येले ना. बंट्या आहे बंट्या. खा पे खा दीप खा ना आता काय बस बोला गे आहे गे.
जेवाचा बिना
चार पाच ठिकाणी. लगरोशाल लगरोशाल. निशांक निशाला टेन्शन पडले आले का बोलू हो ना. कवाशी चला आता रोहित संची जाऊ आणि भेटू. काय रोहित संचे ना आपल्या रोहित संचीला.
रोहितला दाखवलं का?
हा, रोहितला गेलतो म्हणून रोहितला दाखवाला.
गेलतो म्हणून.
रोहित आता घरात नाही. आता आम्ही आले बघा, दर्शन झालेलं आहे. आता जाऊ आता दुसरीकडे. कुठे जायचं? बाहेर जायचं. तर प्रसाद खाऊन घेऊ. थांबूया आता. जाऊन भेट खा रे. नाही ते ना. चला जाऊ आता समीरकडे. समीरकडे जाऊ. समीरदा काय बाबा? फोन कर ना ती गण.
समीरच घरात नाही, तुम्ही बघू शकता.
समीरच घरात नाही. कोण घरात नाही?
समीर नाही घरात नाही आज.
फोन लाव ना त्याला, फोन लाव. लावले फोन बाई. बघू आता येते का बाई. फोन लावले आता समीरला, येते का बघू. नाही ना.
स्विच ऑफ केली की?
स्विच ऑफ केली.
स्विच.
रात्रीने हारली वाटते.
हारले का?
हा, रात्रीने हारला वाटते.
आता प्रसाद खाऊन घेऊ.
फोन बंद यायचंच काम ना, फोन बंद. हारला वाटते.
A few moments later.
भाई आहे, पहिले भाई. भाई कुठे गेलता? हा, कुठं? ते नाश्ता दीजिए का?
नाही, नको, बस पोट भरली.
पोट भरली ते रजे समय बघत नाही.
गल्या बांधून दे, सांग ना.
गले.
गल्या बांधून दे काला नाही.
खा रे खा दीप, खा खा ना. आता कला असते.
तुम्ही ब्लॉग बनवून दे.
मा ब्लॉग बनवून बघत नाही की ब्लॉग?
मुसाबाई.
मुसाबाई.
ओजी बनते ओजी.
बाईची. जर मला पाया पडून देतात आपल्या. ए बाई चल आता, काही नको, थांब ते बाबा बोला. बस बस बापरे.
कुठे बाईकसंची इथे आलो. भाविक बाईक करते खुर्च्या बाईक बाईक चल.
15 minutes later.
आपला पोचल्यावर ना आता ट्रॉफिक बघा, पाया पराला जावाचा ना, अशी ट्रॉफिक असली ना जाम कंटाळा आहे. बघा ट्रॉफिक बघा, पूर्ण पॅक झालेला आहे ट्रॉफिक. बघू आता जायचं आपल्याला, जाऊ आता तर ते जाऊ गोव्याला. कोणगावचा आलो आता गोव्याला. चला जाऊ आता.
गोवा पीपल
गोवा पीपल का तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला सर्व दाखवतो. आपल्याला गणपती बाप्पाच्या दर्शनाचा ब्लॉग करायचा आहे. ही ना गाडी ही भाविकनी घेतलेली आहे गाडी बघा, बुक केले भाईची, दसऱ्याला येईल अशी गाडी. किया ना भाविक, भाविकनी किया घेतलेली आहे, दसऱ्याला येईल आता. चला आपण फोर व्हीलर मध्ये जाऊ. ट्रॉफिक बघा. चप्पल कर, चप्पल कर भाई. कुणाल हे दादा
जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
बस बस आप ये ना सेट सेट वा सेट नाही हार घाल भाविक, जा ना घालार भाविकचा.
त्याचा उद्धार तू केला. चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. सृष्टी तुझीच रे देवा,
रस्ते जाम खराब आहे ना. अरे रस्ते खराब, गवत पण नव्हता का तरी आलो भाई, कसा तरी
गवत नव्हता ना, तर ती त्याच पाहिजे चारच घरा तरी माहित असतील कुणालची.
मग भाईनी चार घरा तरी बदलली, पहिले रायनोलीला, मग गोव्याला, आता डायरेक्ट परत गोव्याला. चला तर आता बघू भाई आता कुठे गेला. ए भाई ये ना, कया पला ते लांब लांब भाई सिंग ते नुसता जेवालाच या, जेवालाच या.
आता जेव्हा डायरेक्ट बसा.
अरे बाबा जेवाला डायरेक्ट.
काय काय त्यांचा
ये कवा येशील मागे आपलं ब्लॉग?
मग एक नंबर लाईक करता, अजून सगळ्यांना पाठवतो मी आता ब्लॉग.
पाठवते ना भाई, आता तुझा मी ब्लॉग मध्ये येशील ये तू.
बिग फॅन दादा,
big fan.
A few moments later.
चला आता जेवायला आलेला आहे, जेवून घेऊ आता. बघा.
कुणाला आम्हाला वाटलं काय कोण तो, नंतर कुणाला विचारला भावा तो ते भरत आहे नंतर.
चला जेवून घेतो आता, भेटतो तुम्हाला. सुजल सिंग कळला रे.
गॅस पडलेला.
बाबा बाबा, असं नको करू.
Hello.
15 minutes later.
ठीक है भाई ने क्या माहोल बना है. चला आता भाई, आता काहीच नको, प्रसाद दे बस. ए जेवाला बिवाला नको बाबा. चला आता.
जेवाचा टाइम झाले.
नाही रे, जेवून आलो आताच आम्ही.
अरे नाही.
आताच जेवलो बाबा. कुणाला जेवलो? कोणाला फोन कर.
तुला बोललो जेवायला ये.
अरे जेवायला हे ठीक आहे, सगळेच कर जेवायला लागते ना रे. बायकांचे जेवण जेवून आले आता. नाही रे बाय, आता नाही जमणार. आता गेम पलटी, आता गेम पलटी बाय. गणपती खूप सुंदर आहे. डेकोरेशन मस्त केलं ना आपण.
तुम्हाला काय पत्ता बाहेर?
नको यार.
तुझ्यावर तू काय
चला, येते का आमची जोरदार? तू माझी चप्पल घेतली वाटतं डबल माझी चप्पल. अरे काय आपे चालले तुझं, माझी चप्पल घालते काय? <laughs> हे सुजल, या गे जेवायलाच आहे.
ये न.
नक्की ना? चला आता, आता जाऊ. आता युवराज कडे जातो. चला आता युवराज कडे जाऊ. युवराज माली, तो युवराज माली सोनाल्याचा. चला जाऊ.
तुला काय ऍडमिशन?
भाईचा स्ट्रगल बघ, स्ट्रगल. ते आत्ती रे आत्ती बाई एकच ना बाई चिखला आणल्या मी गाडी टाकू. चला मा चिखला आणल्या तर चिखला आणल्या. मी चाललेलं तिकून शिट नाही ना जमणार. आता जाऊ. ए भाई बघ, चल बघ ना, माहिती ब्लॉगिंग चालू आहे आता. चला जाऊ आता, युवराजांच्या घरी पोचलेलो आहे. चला. ए जतीन पाटील, चिखलांच्या गाडी टाकतो नाही का आपण? जरा येऊ बाई, रत्याची कामं चालू आहे ते. त्याचं काम बघून आम्ही निघलो आहे, युवराजांच्या घरात पोचतो. आणि किकरीच घेतली हे युवराजांचं दुकान. कोबा बिबा केले ना.
बरेच जण.
पलाती काही आम्हाला बघून पलाती हो. काय बोलता काय? आम्हाला जाते काय गणपती कामाला जाते, गणपती आपल्या कामाला जाते.
कंपनीच्या का आपले?
नाही.
अरे पोरा जेवायला बसते रे, आपण जेवण नाही, टेन्शन नाही. गणपती मस्त आहे. अरे बाबा, यांनी बिजा पाणी पिणला नाही भाई. हे काही आणू नको युवराज, हे युवराज, हे काही नको. पोरा बसल्या बारकी जेवायला. हे भाई पोरा बा काय बाय टाटा कर. हा सा आज रस्त्यात खड्डे का खड्डे रस्ते दिसत नाही भाई. अरे बाबू बाबू, हा बोल ना भाई.
चल परलो तो परलो, मी काय करू?
हे भावी चल परलो तो भाई, परलो तरी चालेल. ती गाडीला टच होली पाहिजे असती भाई असती. आला चिक्कल मॅच आहे, चिक्कल मॅच आहे भाई. नाही गावातच ते परलो तरी चालेल, ते उतराचा नाही. चला माझा ते भाई ते विचार करते ते याला क वाटते कंची व्हिडिओ कारी घेतले नाही जा तुझी कंची कारी. चला मग जाऊ कनिषकडे. इकडे वाहिनी.
अरे vlog, hello guys.
Hello guys.
Hello guys, hello guys.
जेवल्या नाही जेवा तुम्ही. हॅलो गाईस का हॅलो गाईस आम्हाला म्हणजे रे आपल्या काम होत भाई, गडबडी नाही ना रे भाई. जे नाही ना ना जेवून आलो नाही भाई. जेवला का?
एकदम मस्त.
कसं वाटलं?
भारी वाटलं. आता जबरदस्ती जेवायला लागला.
जेवण
तरी थोडा थोडा जेवायला लागतो.
बात तो सही है. भाई ब्लॉगर होता, भाईची आयडी उरली ना. तो कशा घर मला घर पी नाही माहीत भाई कसा असा.
बोल बाबा संजय कुठून नाही रस्ता.
बाईला पोहणले रस्ता विचारताना बाईला, बाई मेन आहे, बाईलाच रस्ता माहिती आहे. तर जाऊ आतमध्ये. हे हे ना दरवाजा, हे डायरेक्ट दरवाजा उघड.
कुठे नाही यांच्या.
मुझे मारो मारो मुझे.
मुसका केला काय तुला माहित आहे विचार? हा कया घुसले ते? अरे कया घुसला तू? हो भावेश येला योत ग भावेश. हा योत भावेश. अरे याला घरात नाही माहित कोणची घरात शिरते रे.
आमचाच होतो घर.
तुमचा तुम्ही कोणची घरात शिरलेला इकडं?
ह्यो आमचाच घर आहे.
अरे बाबा ए असं नको करू कन्या.
नको करू, लोक मरतील हा.
लोक मरतील माझे ज्या तुझ्या कर्या ठोकते. अरे काय तू ऐसा करते? जाऊ आता भावेश करे. हो भावेश भेटले. पोरा येतात ना रे. चला जाऊ आता. कया? नको, चल आता.
तिकडंच कन्याने ठोकला तो, कन्याने ठोकला तो.
यांचाच घर ठोकलेला कन्याने.
कन्या कन्या जेला काय?
बसू बसू चल चल. आ, आ. अरे बाय डेंजर. बोल भाई काय चला कुठे
काय करू सबस्क्राईब?
हा.
भाई नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक.
हा. चल रे भाई डेंजर. चल पुढे चल. ईशात रस्ता चला प्या. चला जाऊ. तर जाऊ ना घरी जाऊन डायरेक्ट भेटू तुम्हाला. डायरेक्ट आता घरी जाऊ. चला आता काढले गणपती बाप्पाचं दर्शन घेतला, आता घरी जाऊ आणि भेटू. चला आता सकाळपासून ब्लॉग पण खूप मोठा झाला ना, आता यांचा नाचून पण झालेला आहे. आता ब्लॉगची एंडिंग इथेच करतो बघा आता. चला
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
चला नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू, उद्याच्या ब्लॉग मध्ये, नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू. चला.